नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग तिसरा उच्चकुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदीक्षा यामधील जीविकाची धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. 7. जीवकाची धम्मदीक्षा. जीवक हा राजगृहातील शालवती नावाच्या वेश्येचा मुलगा होता. अनुरास असल्यामुळे जन्मल्याबरोबर ते मुले एका टोपलीत घालून मातीच्या ढिगावर टाकून देण्यात आले होते. त्या मातीच्या ढिगाऱ्याजवळ बरेचसे लोक त्या मुलाकडे पाहत उभे राहिले होते. राजकुमार अभय त्या बाजूने जात होता. त्याने लोकांना विचारल्यावर त्यांनी सांगितले, ते जिवंत आहे. म्हणून त्या मुलाला जीवक असे नाव मिळाले. अभयाने त्याला दत्तक घेतले आणि त्याचे पालनपोषण केले. जीवक मोठा झाल्यावर आपण कसे वाचलो हे त्याला समजले आणि इतरांना वाचवण्याची तीव्र इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. म्हणून अभयला न कळविता आणि त्याची संमती न घेताच तो तक्षशिला विद्यापीठात गेला आणि तिथे 7 वर्षे त्याने वैद्यकीचा अभ्यास केला. राजगृहाला परतल्यावर त्याने आपला वैद्यकीय व्यवसाय सुरू केला आणि थोड्याच काळात या व्यवसायात त्याने मोठे नाव कमविले आणि कीर्ती मिळवली. साकेतीतील एका श्रेष्ठीची बायको ह्या त्याला मिळालेला पहिला रोगी असून तिला बरी करण्याबद्दल त्याला 16,000 कर्षापण, एक गडी, एक मोलकरीण आणि एक घोडागाडी इतका मिळाला. त्याचा लौकिक ओळखून अभयंताने त्याला राहण्यासाठी आपल्या राजवाड्यातच जागा दिली. राजगृह येथे त्याने बिंबिसाराला त्रासदायक अशा भगंदर रोगापासून मुक्त केले आणि त्यासाठी बिंबिसाराच्या 500 राण्याचे सर्व अलंकार त्याला बक्षीस म्हणून मिळाले असे सांगतात. जीवकाने उल्लेखनीय असे केलेले इतर काही उपचार म्हणजे राजगृहातील एका श्रेष्ठीवर केलेली कवटीची आणि बनारस येथील एका श्रेष्ठीच्या मुलाला झालेल्या आतडेच्या एका जुनाट रोगावरील शस्त्रक्रिया या होत. राजा आणि राजस्त्रिया याचा राजवैद्य म्हणून जीवकाची नेमणूक झाली होती. परंतु जीवकाचा भगवान बुद्धाकडे फारच ओढा होता. त्यामुळे तो भगवंताचा आणि त्याच्या संघाचा वैद्य म्हणूनही काम करीत असे. तो भगवंताचा शिष्य झाला. तो आजारी आणि जखमी लोकांना उपचार करण्यास मोकळा राहावा म्हणून भगवंतांनी त्याला भिक्खूची दीक्षा दिली नाही. बिंबिसाराच्या मृत्यूनंतर जीवक त्याला मुलगा अजातशत्रू याच्या पदरी राहिला आणि अजातशत्रूने पितृवधाचा गुन्हा केल्यानंतर त्याला भगवंताकडे आणण्यास तोच कारणीभूत झाला. मित्र, वर्षावासातील 29वा दिवस भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील जीवकाची धम्मदीक्षा याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर रट्टपालाचे धर्मांतर याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.